मित्रांनो, तुमच्या जवळील शेळ्यांची छोटी छोटी pille असतील किंवा शेळ्या असतील, यांनी जर खाणं पिणं कमी केलेलं आहे किंवा चारा खाणं डायरेक्ट सोडून दिलेलं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आता एक नवीन रोग सर्वत्र पसरलेला आहे मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र या रोगाने त्रस्त झालेला आहे. हा रोग खास करून शेळ्यांच्या लहान पिल्लांना होतो आणि काही काही भागामध्ये किंवा काही काही ठिकाणी हा रोग शेळ्यांमध्ये देखील पाहायला मिळालेला आहे. याचं नाव काय आहे कोणाला माहीत नाही, परंतु याचं सर्वात मोठं लक्षण आहे शेळ्याचे pille जे आहेत ते चारा पाणी हे अत्यंत कमी करून देतात किंवा चारा पाणी खाणं हे बंदच करतात आणि 5-6 दिवसांनी कमजोर होऊन ते मरण पावतात. मित्रांनो, तुमच्या फार्मवरती देखील किंवा तुमच्या शेडवरती देखील अशा प्रकारचे जे लक्षण आहे ते आढळत असतील तर हा रोग तिथे घुसलेला आहे हे तुम्ही समजून घ्या. तर तुमच्या फार्मवर देखील चारा पाणी खाणं कमी केलेलं असेल एखाद्या पिल्लाने किंवा शेळ्यांनी, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला मदत होईल. अशा पद्धतीने मित्रांनो मी एक संपूर्ण डीपमध्ये माहिती घेऊन आलेलो आहे की अशा वेळी काय करायचं आहे, कशा प्रकारे त्या रोगाची माहिती करून घ्यायची आहे, कशा प्रकारे त्यावरती उपचार करायचा आहे. सगळ्यात पहिले ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कारण लाईक जर तुम्ही केले तर हा व्हिडिओ गरजूपर्यंत पोहोचण्यास मदत होते. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ हे दररोज पाहायला मिळत राहतील. आता वळू आपण आपल्या विषयाकडे. चारा न खाणं हा जो प्रकार आहे हे 2 ते 3 कारणामुळे होतो असतो. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, ताप आल्यावरती pille किंवा शेळ्या जे आहेत ते चारा पाणी खाणं बंद करतात. त्यानंतर दुसरं कारण आहे त्यांच्या पोटामध्ये गॅस किंवा ॲसिडिटी झालेली आहे मित्रांनो, आणि त्याचं पोट गोबरलेलं आहे तेव्हा देखील चारा पाणी हे कमी करतात. किंवा तिसरं कारण आहे मित्रांनो की त्यांच्यावरती कसल्या तरी प्रकारचं एक व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं आहे, म्हणजे काहीतरी नवीन रोग आलेला आहे किंवा काहीतरी रोग झालेला आहे, म्हणून ते चारा पाणी कमी करून देतात किंवा खाणं बंद करतात. मग नेमकं कशा पद्धतीने मित्रांनो हे आपलं बरं करता येईल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सगळ्यात पहिलं चारा पाणी कमी करण्याचं कारण असतंय ते आहे ताप येणं. मग तुम्हाला सगळ्यात पहिले त्यांची ताप चेक करणे आहे. ताप कशा प्रकारे चेक करायची मित्रांनो, तर तुमच्याजवळ अशा स्वरूपातील एक डिजिटल थर्मामीटर पाहिजे. याच्याद्वारे तुम्ही आपल्या शेळ्यांची ताप किंवा करड्यांची ताप चेक करू शकता. ताप जर त्यांना आलेले असेल तर मित्रांनो जनावरांचं जे तापेचं औषध आहे त्याच्यामध्ये सिनारेस्ट येत असतं, एक मस्त औषध आहे. त्यानंतर मेलोनेक्स गोळी आहे, ही देखील तुम्ही त्यांना देऊ शकता, वजनानुसार त्यांना ते द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पॅरासिटामॉल देखील हे जर दुसरं मेलोनेक्स किंवा सिनारेस्ट नसेल तर पॅरासिटामॉल देखील तात्पुरत्या स्वरूपामध्ये वापरू शकता. याने तुमच्या शेळ्यांची ताप जी आहे ती खूप लवकर कंट्रोल होईल आणि ते चांगल्या प्रकारे चारा खायला लागेल. तुमच्या करड्यांना जर ताप आलेलं नसेल तर त्यांचं पोट बघायचं आहे, गुबारलेलं आहे का. न खाता पितासुद्धा त्यांचं पोट जर फुल गच्च भरलेलं आहे, डबडब वाजत आहे किंवा फुल भरल्यासारखं दिसत आहे तर समजून घ्या त्यांच्या पोटामध्ये काहीतरी समस्या आहे, म्हणजे गॅस झालेला आहे किंवा गुबरलेला आहे. मग त्यांना तुम्हाला निंबू आणि खाता सोडा द्यायचा आहे किंवा तुम्ही त्यांना विनो देऊ शकता जेणेकरून त्यांचं पोट जे आहे ते रिकामं होईल. किंवा मित्रांनो जिरे, खाता सोडा, हळद आणि बडीशेप आहे याचा चुरा करून किंवा याचं मित्रांनो पेस्ट करून त्याच्यामध्ये पाणी टाकून तुम्ही त्यांना पाजू शकता. अशा स्वरूपामध्ये त्यांचं पोट देखील रिकामं होऊन जाईल. जर हेही नसेल, गुबारलेलं सुद्धा नसेल पोट, तर मित्रांनो तिसरं लक्षण उरतं मित्रांनो किंवा तिसरं कारण उरतंय की त्यांना काहीतरी रोग झालेला आहे दुसराच किंवा काहीतरी मोठ्या रोगाचं लक्षण आहे. त्यानंतर समजून घ्यायचं आहे की हा जो सर्वत्र पसरलेला आहे हा भयानक रोग ज्याने मरतूक ही सर्वत्र होत आहे तो त्यांना झालेला आहे. मग अशा वेळीस त्यांच्यावर जे लक्षणं दिसतंय त्यानुसार त्याच्यावरती आपल्याला विलाज जो आहे तो करायचा आहे. परंतु खास करून जे आहे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं की ही जे करड्याचा हा रोग आहे यावरती ताप किंवा गुबरणे याच्यावरती मित्रांनो आपण उपचार करून त्यांचा हा रोग जो आहे तो नीट करू शकतो. काहीशा प्रमाणावरती डॉक्टरांनी विलाज केला तरी मित्रांनो फरक पडत नाही, पण कुठे कुठे फरक पडताना दिसतोय. लक्षणावरती फरक केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चांगला रिझल्ट हा दिसत आहे. मग तुम्ही त्यांच्यावरती ज्या प्रकारचं लक्षणं दिसेल तर त्या प्रकारे तुम्ही याच्यावरती उपचार करू शकता. मग आता काही न खाताय, त्याला तापही नाही आहे, पोट गुबरलेलं नाही आहे, मग खात नाही आहे म्हटल्यावर त्याची भूक वाढीसाठी किंवा पोटातून त्याला भूक लागावी म्हणून आपण त्याला काहीतरी एक्सटर्नल गोळ्या औषधं देऊ शकतो. त्यामध्ये मित्रांनो बूस्टअप नावाची गोळी आहे, बोलस आहे मित्रांनो, मी तुम्हाला ते दाखवतो. ही बघा मित्रांनो, अशा स्वरूपातली ती गोळी असते. जर तुम्ही बूस्टअप बोलस जरी म्हटले मेडिकलमध्ये जाऊन तरी देखील तुम्हाला हे मिळून जाईल. याने पिल्लांना मित्रांनो भूक लागण्यास मदत होते. तुम्ही कोणाची भूक जर कमी झालेली असेल, मंदावली असेल किंवा खात नसेल तर तुम्ही त्यांना हा डोस देऊ शकता. जर लगेच खाणंपिणं बंद केलं आहे मित्रांनो तर सकाळ संध्याकाळ त्याच्या वजनानुसार द्यायचं आहे. जर तुमचं पिल्लू 3-1 महिन्याचं आहे तर तिसरा हिस्सा द्यायचा आहे, आणखीन छोटा आहे तर चौथा हिस्सा त्या गोळीचा द्यायचा आहे. तुमची शेळी मोठी असेल तर अर्धे अर्धी 2 वेळा तुम्ही देऊ शकता. अशा स्वरूपामध्ये याचा तुम्ही वापर करायचा आहे. त्यानंतर त्यांना तुम्ही टॉनिक देखील देऊ शकता. त्यामध्ये लिओ 52 असेल किंवा ब्रोटॉन असेल, चांगल्या स्वरूपातील टॉनिक त्यांना तुम्ही देऊ शकता सकाळ संध्याकाळ. मित्रांनो या टॉनिकने किंवा या बूस्टअप गोळीने भूक लागण्यात मदत होते आणि एक काहीतरी मित्रांनो लक्षणावरती पर्याय म्हणून आपण ही जे ट्रीटमेंट आहे त्यांच्यावरती करायची आहे. त्यानंतर कसल्याही प्रकारचं लक्षण दिसतंय त्यानुसार आपण ट्रीटमेंट जर केली तर चांगल्या प्रकारे फरक हा जाणवत आहे, हे सर्वत्र मित्रांनो दिसून येत आहे. आणि पिल्लाने खाणंपिणं सोडलंय म्हटल्यावरती मित्रांनो ते जे आहे ते अतिशय कमजोर होऊन जातं, त्या शरीरामध्ये जीव राहत नाही, मग ते चालू फिरू शकत नाही व्यवस्थित. मग अशा वेळी मित्रांनो त्याचे मरण्याचे चान्स जास्त असतात. मग आपला जो विलाज चालू आहे तोपर्यंत जिवंत राहण्यासाठी किंवा त्याच्या शरीरामध्ये एनर्जी राहण्यासाठी आपल्याला त्याला ORS हे द्यायचं आहे. ORSने शरीरामध्ये ताकद येते आणि मित्रांनो जी कमजोरी आहे ती दूर होण्यास मदत होते. मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करायचा आहे आणि त्यानंतर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्यावरती प्रेस करून त्यानंतर घंटे चिन्ह त्या घंटे चिन्हावरती प्रेस करायचं आहे आणि त्याला ऑलवरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि पुढे येणारे अशा स्वरूपातील माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सतत मिळत राहतील. तर चला भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.